दुसरा खून आपल्याला पाहायला मिळतोय आणि अतिशय भीतीचं वातावरण सध्या पुणेकर अनुभवत आहेत आणि मोठ्या वर्दळीचा रस्ता असलेला बाजीराव रोड आणि चिंचेची तालीम म्हणून जो हा परिसर आहे याच ठिकाणी आता मी बोलतोय. या काही क्षणाआधी या ठिकाणी सुमारे सव्वा तीन वाजता एक निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे आणि कोयत्याने एका सतरा वर्षीय मयंक खरारे नामक तरुणाचा खून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. जे हा तुम्ही रोड पाहताय तर हा बाजीराव रोड आहे आणि नेहमी गजबजलेला हा रोड असतो आणि या रोडवर अनेक आपल्याला वाहनं असतील, येणारे जाणारे खरेदी करण्यासाठी आलेले आलेले अनेक ग्राहक असतात. मात्र या ठिकाणी दिवसा ढवळ्या सपा सपा धारदार शस्त्राने वार करून एका तरुणाची हत्या करण्यात आलेली आहे. जी सध्या माहिती मिळते ती माहिती अशी आहे की पूर्व वैमनस्यातून पूर्व जी काही त्यांची दुश्मनी असेल मुलांची त्यांच्यातून ही घटना घडल्याची अशी प्राथमिक माहिती मिळते. मात्र दोनच दिवसापूर्वी अर्थात शनिवारी एक गणेश काळे नामक एका रिक्षा चालकाला आधी गोळ्या घातल्या आणि त्यानंतर सपासपा वार करून त्याला संपवण्यात आलंय. हे सुसंस्कृत पुणे म्हटलं जातं, शिक्षणाचं माहेरघर अशी ओळख या पुण्याची. मात्र गेल्या काही वर्षांपासून पुण्यामध्ये ज्या काही घटना घडतायत त्या खरंच विचार करायला लावणाऱ्या आहेत आणि एवढ्या वर्दळीच्या ठिकाणी अशा प्रकारे क्राईम होतो, गुन्हे केले जातात, हे नवल जे काही पुणेकर आहेत त्यांना वाटतंय की काय चाललंय पुण्यामध्ये, पोलिसांचा धाक उरला नाही की काय, गुन्हेगार हे सातत्याने गुन्हे करतायत असे प्रश्न सध्या पुणेकर विचारू लागलेले आहेत. तर हे ते ठिकाण आहे आणि याच ठिकाणी सध्या पोलिसांनी पंचनामा केलेला आहे. पोलिसांचा फौजफाटा आपल्याला पाहायला मिळतोय. जर पुढे पाहिलं तर काही याच ठिकाणी ती घटना घडली जी की आपल्याला दाखवता येणार नाही फारसं. समोर काही मूल्याचं पालन करत आपण ती घटना आणि ते ठिकाण सध्या आपण विस्ताराने दाखवणार नाहीये किंवा ते दाखवणार नाही. मात्र या ठिकाणी सर्व परिसरामध्ये छावणी स्वरूप आलेलं आहे. कॅमेरामॅनला विनंती आहे की हे पुढचे व्हिज्युअल दाखवा. या ठिकाणी अशा प्रकारे पोलीस प्रशासनाचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील आणि काही बघ्यांनी सुद्धा गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि तणावाचं वातावरण सध्या या परिसरामध्ये बघायला मिळतंय. तर हा बाजीराव रोड, महाराणा प्रताप चौक आणि इथेच चिंचेची तालीम म्हणून या परिसराचं नाव आहे आणि याच परिसरामध्ये सव्वा तीनच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. आणि जो मृत पावलेला आहे तो मुलगा हा मयंक खरारे हा अवघ्या सतरा वर्षाचा असल्याची माहिती मिळते. त्याच्यासोबत अभिजित इंगळे नावाचा त्याचा मित्र होता आणि मोटरसायकलवरनं ते इथनं चालले होते. त्यांच्या पाठीमागून तीन तीन जण आले आणि त्यांनी धारदार शस्त्रांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि जो मयंक खरारे सतरा वर्षाचा मुलगा आहे तो जागीच या ठिकाणी ठार झालेला आहे. दोन दिवसापूर्वी गणेश काळे हा जो रिक्षा चालक होता तो कोंढव्यामध्ये खडी मशीन चौकामध्ये त्याला गोळ्या घातल्या आणि त्यानंतर त्याला या स्टाईलने सपासपा वार करून त्याला संपवलं होतं आणि त्यानंतर दोन दिवस उलट उलटत नाही तोच आपल्याला ही घटना पाहायला मिळते. हे इकडचे जर व्हिज्युअल दाखवले तर बरे होतील. तर हा तो परिसर आहे आणि पोलिसांनी पंचनाम्याच्या दृष्टीने सगळी काळजी घेतलेली आहे आणि या ठिकाणची वाहनाची ये जा बंद करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनातले कर्मचारी असतील, अधिकारी असतील, खुद्द या ठिकाणी आले. वरिष्ठ अधिकारी जे या परिसरातले उपायुक्त म्हणून ऋषिकेश रावले जे होते ते सुद्धा या ठिकाणी येऊन गेले, ते इथं असतील कुठेतरी. मात्र जी माहिती मिळते ती अशी आहे की हा पूर्व वैमनस्यातून हा गुन्हा घडलेला आहे आणि त्यामुळे या मुलांनी केलंय. माहिती जर अशी पण मिळते की काहीतरी जेवण जेवण करताना त्यांचा वाद झाला आणि त्यातून त्यांचं भांडण झालं आणि त्यातून त्यांनी हे कृत्य केलेलं आहे. दिवाळीच्या काळामध्ये त्यांचा मित्रांमध्ये वाद झाला होता आणि नंतर त्याची परिणिती या घटनेमध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र अधिकचा जो काही तपास आहे ते पोलीस करतायत. पोलिसांचे सर्व पथकं जी काही तपास करायचा असतो, फॉरेन्सिक त्यांची काही जी टीम आहे ती इथं आलेली आहे आणि जे काही पोलीस ज्या पद्धतीने तपास करतात त्या सगळ्या गोष्टी, सगळी प्रक्रिया ही पोलीस सध्या पूर्ण करतायत. तुर्तास मात्र या परिसरामध्ये जे काही पुणेकर आहेत ते सगळं पाहतायत आणि एकमेकांमध्ये कुजबुजतायत की काय चाललंय या पुण्यामध्ये. दिवसा ढवळ्या अशा घटना सुसंस्कृत म्हटल्या जाणाऱ्या, शिक्षणाचं माहेरघर म्हटल्या जाणाऱ्या या पुण्यामध्ये घडतायत. पोलिसांचा धाक उरलाय काय असा प्रश्न देखील आता सध्या पुणेकर उपस्थित करत आहेत. हे सध्या परिसर आपण पाहतोय तर बाजीराव रोड आहे आणि बाजीराव रोडवर हे आपल्याला वर्दळ जे कोणी पुण्यात येत असतील, जे पुण्याचे असतील त्यांना माहिती आहे बाजीराव रोडवर किती गर्दी असते आणि या परिसरामध्ये येऊन दिवसा ढवळ्या ही हत्या केली जाते, हे फार गंभीर आहे. आणि आता तरी कुठे जे काही क्राईम करणारे लोक आहेत त्यांच्यावर धाक बसावा म्हणून कुठेतरी पोलिसांनी देखील कठोर कारवाई करावी अशीच मागणी पुणेकरांकडून केली जाते. आता ही घटना कशातून घडली, टोळी युद्धातून घडली का किंवा वेगळे काही त्याला अँगल आहेत का, तर ह्या सगळ्या गोष्टीचा तपास पोलीस पोलिसांच्या पद्धतीने करतायत. मात्र तीन दिवसातील हा दुसरा मर्डर आहे, त्यामुळे भीतीचं वातावरण सध्या या परिसरातील नागरिक सध्या अनुभवत आहेत आणि भीतीचं वातावरण सध्या सगळ्या नागरिकांमध्ये आहे. पुढे आता या घटनेचा तपास काय होतो, त्यातून काय बाहेर येतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास तरी सध्या इथे शांतता आपल्याला पाहायला मिळते. या तपासातून काय समोर येतं हे बघूयात. तुर्तासच्या लाईव्ह मध्ये आपण थांबतोय. पुढच्या या घटनेच्या अपडेट असतील किंवा इतर घडामोडी असतील ते आपल्याला पाहायला मिळतील. Vishnu Sanap, letsupp Marathi, Pune.